नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी विनंती. आज आपण करतोय मिक्स कडधान्यांची उसळ, थोडीशी वेगळ्या पद्धतीने. माझी ही पद्धत तुम्ही वापराल ना, मी गॅरंटी देते इथून पुढे तुम्ही अशाच पद्धतीची उसळ बनवाल. त्यासाठी मी मिक्स कडधान्यांची उसळ घेतली, त्याला छान धुवून घ्यायचे. नंतर मी तव्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि आपल्याला ही उसळ छान भाजून घ्यायची आहे. याने आपल्या भाजीला म्हणजे उसळेला एक छान चव पण येते आणि आपली उसळ वाताड होत नाही. पहा, याला मी छान आता भाजून घेणार आहे. साधारण 7-8 मिनिटं आपल्याला ही छान उसळ भाजून घ्यायची आहे. उसळ भाजल्यामुळे ना पटकन आपली भाजी सकाळची सुद्धा तुम्ही टिफिनला बनवत असाल तर ती पटकन शिजली पण जाते आणि त्याने खूप छान चव येते. म्हणून तुम्ही सगळ्यात आधी उसळ छान भाजून घ्या. थोडंसं तेल टाका किंवा तशीच भाजली ना तरी हरकत नाही. मी इकडे कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरी टाकून घेतली. त्यानंतर लसूण टाकायचं आहे, कढीपत्ता टाकून घेतला, छान तडतडू दिलं सगळं. त्यानंतर मी मोठा एक कांदा यामध्ये टाकून घेतलाय. याला छान आपल्याला हलकासा कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचं आहे. पहा, आपल्या कांद्याचा कलर थोडासा गुलाबी झालाय. आता यामध्ये मी एक टोमॅटो मोठा चिरून घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे. हे सगळं एकजीव होण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकलंय. छान परतून घ्यायचं. हे पटकन एकजीव होतं आणि कांदा आणि टोमॅटोसुद्धा छान भाजला जातो, यासाठी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर मी यामध्ये हिरवी गार कोथिंबीर टाकून घेतली आहे. पुन्हा छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. पहा, याला हळूहळू तेल सुटायला सुरुवात झाली आहे. मी आता मसाले टाकून घेणार आहे. यामध्ये मी टाकते हळद, लाल तिखट, थोडासा घरचा मसाला आणि हे धने पावडर आहे आणि थोडासा किचन किंग मसाला टाकला. याऐवजी तुम्ही चिकन मसाला किंवा मटन मसाला टाकलात ना छानच होणार. तर पहा, याला छान एकजीव होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे सगळं छान एकजीव झालंय, तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आता मी भाजलेली उसळ, मिक्स कडधान्यांची उसळ यामध्ये टाकून घेते. आता हे छान परतून घेऊयात.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला छान परतून घ्यायचं आहे. आता मी थोडंसं, अगदी थोडंसं फुलपात्रात पाणी घेतलं आहे, ते टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि याला वाफेवरती किमान 10 मिनटं, कमीत कमी 10 मिनटं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. याच्यावरती ताट झाकून ठेवायचं आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. ही पद्धत तुम्ही नक्की वापरून पहा, तुम्ही खूप आवडीने खाल आणि इथून पुढे तुम्ही अशाच पद्धतीने उसळ बनवाल याची मी गॅरंटी देते. तर पहा, आपली उसळ मस्त चमचमीत झणझणीत तयार झाली आहे. कशी झाली नक्कीच सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. ही प्लेट स्पेशल तुमच्यासाठी.